लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय या ठिकाणी आता जाहीर झाला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, Ajit Pawar आणि महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी देखील आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी जाहीर केली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली आहे. लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा लागली होती अखेर ती बातमी आता समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जास्त रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये अशा पद्धतीने आता जमा केला जाणार आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त आता जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अद्याप जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये अशा पद्धतीने एकूण 3000 रुपये अशी रक्कम आता जमा केली जाणार आहे. म्हणजेच की अशा प्रकारे आता काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3000 रुपये तर काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1500 रुपये अशी रक्कम आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी जमा केली जाणार आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींसाठी अजून एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. आता जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुमच्या थेट बँक खात्यावरती अजून दोन योजनांचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. यामध्ये आता पहिली महत्त्वाची योजना म्हणजे तुमच्या बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. सोबतच तुम्ही एकूण 40,000 रुपयांचे कर्ज देखील या ठिकाणी मिळवू शकता. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता तुमच्या बँक खात्यावरती साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. यामध्ये आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता असेल, त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता असेल आणि त्यानंतर तुम्ही एकूण 40,000 रुपयांचे कर्ज देखील या ठिकाणी मिळवू शकता. अशा प्रकारे साधारणतः 2 ते 3 योजनांचे पैसे तुम्ही या ठिकाणी मिळवू शकता. म्हणजेच की तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओमध्ये आता जुलै महिन्याचा 13वा हप्ता नेमका कधी आणि किती वाजता जमा होणार आहे, त्यानंतर जुलै महिन्याचा 13वा हप्ता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता देखील कधीपर्यंत जमा होणार आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा आणि एकूण 40,000 रुपयांचे कर्ज देखील कसे मिळवायचे हे देखील तुम्हाला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आणि खूप खास असणार आहे, त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून Ladki bahin योजनेसंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर आता चला पाहूयात सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता सविस्तर अपडेट आपण पाहत आहोत, लक्षपूर्वक ऐकत चला. आता सरकारने लाडक्या बहिणींकडे लक्ष दिले असून आता मोठा निर्णय या ठिकाणी जाहीर झाला असल्यामुळे लाडक्या बहिणींना आता दिलासा मिळणार आहे. डबल हप्त्याची रक्कम ही आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. मात्र त्यातच आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना अपात्र करण्याचे काम सुरू झाले आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 27,000 लाडक्या बहिणी या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आल्या आहेत. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता ज्या महिला निकषामध्ये बसत नसताना सुद्धा Ladki bahin योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. जर तुम्ही निकषामध्ये बसत असाल तर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. सोबतच आता ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत नव्हत्या अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही आणि ज्या लाडक्या बहिणी निकषामध्ये बसत असताना देखील ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला नाही अशा लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणी या ठिकाणी निकषामध्ये बसत असताना देखील अजूनपर्यंत जून महिन्याचा 12वा हप्ता या ठिकाणी देण्यामध्ये आला नाही अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता एकत्र जमा होणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता राज्य सरकारने या ठिकाणी जिल्ह्यांची आणि बँकांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो साधारणतः आता 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार असून यामध्ये आता पहिल्या टप्प्यासाठी राज्य सरकारने 17 जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. सोबतच 6 बँकांचे देखील या ठिकाणी लिस्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार असून पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्ह्यांची यादी आणि 6 बँकांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाणार आहे आणि नेमका आता 13वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तर पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. त्यापूर्वी आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. लक्षपूर्वक ऐकत चला. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्हाला आता 100% गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर Ladki bahin योजनेप्रमाणेच आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून तुम्हाला गॅस सिलेंडरचा 830 रुपयांचा हप्ता देण्यामध्ये येणार आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून वर्षाकाठी 3 हप्ते देण्यामध्ये येत असतात. यामध्ये प्रति हप्ता 830 रुपये म्हणजेच की वर्षाकाठी साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम थेट बँक खात्यावरती जमा केली जात आहे. आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये येत असतात. म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्या घरातील जो गॅस आहे तो महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणे देखील अत्यंत आवश्यक असणार आहे. तुम्हाला जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुमच्या घरातील गॅस हा तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जात असतो. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री Ladki bahin योजनेच्या लाभासाठी म्हणजेच की Ladki bahin योजनेच्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे आता तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील या ठिकाणी अर्ज करू शकता. म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. सोबतच तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन किंवा गॅस एजन्सी किंवा तहसीलमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये माहिती मिळवू शकता, चौकशी करू शकता. अशा प्रकारे गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. ई सेवा केंद्रावरती जाऊन देखील तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तुम्ही लाभासाठी पात्र असाल आणि तुम्हाला वर्षाकाठी या ठिकाणी 3 हप्ते देण्यामध्ये येणार आहेत. प्रति हप्ता 830 रुपये याप्रमाणे साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. अशा प्रकारे तुम्ही गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा 100% लाभ मिळवू शकता. म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता एकूण 40,000 रुपयांचे कर्ज कसे मिळवायचे हे आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात. आणि त्यानंतर नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधीपर्यंत खात्यावरती जमा होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये सर्वात आधी जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे ते देखील आपण सविस्तर पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न पडलेला असेल की एकूण 40,000 रुपयांचा लाभ कसा मिळवायचा, म्हणजेच की एकूण 40,000 रुपयांचे कर्ज कसे मिळवायचे हे देखील आपण आता थोडक्यामध्ये पाहत आहोत. लक्षपूर्वक ऐकत चला.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar यांनी नांदेडमध्ये एका कार्यक्रमादरम्यान अत्यंत महत्त्वाची घोषणा केली होती. लाडक्या बहिणींना आर्थिक दिलासा देण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी आणि सक्षम करण्यासाठी या ठिकाणी महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणींना व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण 40,000 रुपयापर्यंत या ठिकाणी कर्ज देण्यामध्ये येणार असल्याची माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता हे कर्ज कसे मिळवायचे, तर या कर्जासाठी तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. मुख्यमंत्री Ladki bahin योजनेच्या माध्यमातूनच तुम्हाला आता व्यवसाय सुरू करण्यासाठी 40,000 रुपयांचे कर्ज देण्यामध्ये येणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. आणि या निर्णयाची आता लवकरच अंमलबजावणी होणार आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता. मुख्यमंत्री Ladki bahin योजनेच्या माध्यमातूनच तुम्हाला एकूण 40,000 रुपयांच्या या ठिकाणी म्हणजेच की 40,000 रुपयांचे कर्ज देण्यामध्ये येणार असल्यामुळे आता या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी अर्ज प्रक्रिया पूर्ण करू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील 40,000 रुपयांचा या ठिकाणी लाभ होईल. अशा प्रकारे आता 40,000 रुपयांचा लवकरच तुम्हाला लाभ मिळू शकतो. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री Ajit Pawar यांनी ही महत्त्वाची घोषणा केली होती आणि हे 40,000 रुपयांचे कर्ज तुम्ही काढल्यानंतर तुम्हाला हे कर्ज परतफेड करण्याची गरज पडणार नाही, कारण की तुमचा जो Ladki bahin योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता आहे तो नंतर म्हणजेच की कर्ज काढल्यानंतर तुमचा Ladki bahin योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाणार आहे. जोपर्यंत तुमचे 40,000 रुपयांचे कर्ज परतफेड होत नाही तोपर्यंत Ladki bahin योजनेचा 1500 रुपयांचा हप्ता तुम्हाला न देता तो बँकेकडे दिला जाईल. अशा प्रकारे 40,000 रुपयांचे तुम्ही कर्ज काढू शकता आणि या निर्णयाची म्हणजेच की राज्य सरकारने घेतलेल्या या निर्णयाची आता लवकरच अंमलबजावणी होणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. आणि या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यानंतर तुम्ही देखील 100% या ठिकाणी 40,000 रुपयांचे कर्ज मिळवू शकता. व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा व्यवसायासाठी तुम्ही हे 40,000 रुपयांचे कर्ज नक्कीच काढू शकता. अशा प्रकारे आता लवकरच तुम्ही एकूण 40,000 रुपयांचा देखील या ठिकाणी लाभ हा मिळवू शकता. आता नेमका जुलै महिन्याचा 13वा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर नेमका आता जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो आता काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 3,000 रुपये आणि काही लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 1,500 रुपये अशा प्रकारे आता जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींना म्हणजेच की पात्र असून सुद्धा ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती अद्याप तरी जून महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा झाले नाहीत अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता आणि जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा एकत्र जमा केला जाणार आहे. म्हणजेच की एकत्रितपणे आता या ठिकाणी 3,000 रुपये जमा केले जाणार आहेत. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा 12वा हप्ता जमा झाला आहे अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त 13वा हप्ताच या ठिकाणी आता जमा केला जाणार आहे. आता नेमका 13वा हप्ता कधी मिळणार, तर आता समोर आलेल्या माहितीनुसार जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो साधारणपणे आता 3 टप्प्यांमध्ये वाटप केला जाणार आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 17 जिल्हे असतील, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या सर्व जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता जमा केला जाणार आहे. म्हणजेच की साधारणतः 3 टप्प्यांमध्ये हप्त्याचे वाटप हे केले जाणार आहे. त्यानंतर आता सर्वात आधी 6 बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत. यामध्ये आता HDFC bank असेल, त्यानंतर IDBI bank असेल, लक्षपूर्वक ऐकत चला. त्यानंतर या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या देखील बँकेमध्ये आता सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी IDBI असेल, त्यानंतर ICICI bank असेल, त्यानंतर ॲक्सिस बँक असेल, बँक ऑफ बरोडा असेल. म्हणजेच की साधारणतः मोठ्या बँकेमध्ये सर्वात आधी पैसे जमा केले जाणार आहेत आणि त्यानंतर सहकारी आणि ग्रामीण बँकेमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. अशा पद्धतीने जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे वाटप केले जाणार आहेत. आता नेमका 13वा हप्ता कधीपर्यंत मिळणार असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आता सविस्तर माहिती जर पाहायला गेलं तर साधारणतः आता याच महिन्यामध्ये 24 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 12व्या हप्त्याचे पैसे जमा होतील अशा प्रकारचे अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की याच महिन्यामध्ये म्हणजेच जुलै महिन्यामध्ये साधारणतः 24 तारखेनंतर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे जमा होणार असल्याची या ठिकाणी बातमी आपल्याला समोर येत आहे. जर काही कारणास्तव या महिन्यामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला नाही तर ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे पैसे हे जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्यासंदर्भातील तसेच गॅस सिलेंडर योजनेबाबत आणि एकूण 40,000 रुपयांच्या कर्जाबाबत महत्त्वपूर्ण असे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.